जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांची सार्थ अभंग गाथा. वाचकस्वर आणि निरूपण सौ विद्या जितेंद्र जोशी. अभंग 16वा. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळकंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतिले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घन नीळ सावळा बाई अनु. सकळही तुम्ही वागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. या 16व्या अभंगात तुकोबाराय विठुरायाच्या मूर्तीचं सुंदर वर्णन करीत आहेत. आपल्या सगळ्यांनाही हरीच्या त्या रूपाशी एकरूप होण्यास ते सांगत आहेत. त्यांच्या जीवाला त्या हरीशी एकरूप होण्याची जी आतुरता लागली आहे त्याचं वर्णन ते करत आहेत या अभंगात. जसं कृष्णाकडे गोपिका ज्या प्रेमाने भावाने पाहत असत त्याच भावाने ते विठुरायाकडे पाहत आहेत. त्यांना तो सावळा विठुराया साक्षात मदनाचा पुतळाच वाटत आहे. राजस रूपाचा विठ्ठल मदनाचा पुतळा, ज्याच्या तेजापुढे रविचंद्राचे तेजही फिके पडावे, निस्तेज व्हावे असे झाले आहे. त्याच्या कपाळावरचा मळवट तोही कस्तुरीचा, सर्वांगाला लावलेली चंदनउटी, त्याच्या गळ्यात रुळणारी वैजयंतीमाळ, तो झळाळणारा मुकुट, कानातले तेजस्वी कुंडल यामुळे त्याचं शोभायमान असं श्रीमुख रूप हे अनुपम सुखाने ओतप्रोत भरलेलं आहे. अगदी निरखून पाहून प्रत्येक गोष्टीचं वर्णन तुकोबाराय करीत आहेत. विठ्ठलाने घातलेले भरजरी पितांबर, अंगावर पांघरलेले रेशमी उपवस्त्र त्यांचे मन मोहून टाकत आहे. म्हणूनच आपणही या विठ्ठलाशी एकरूप होऊया आणि जन्माचं सार्थक आणि दृष्टी तेजस्वी साफ करूया. कारण ज्या डोळ्यात विठुराया वसेल तिथे कधी पाप वासना, वाईट गोष्टी येऊच शकणार नाहीत. बोला रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.